मेळघाटातील धारणी येथे कार्यरत असलेल्या सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी तसेच प्रकल्प अधिकारी आणि धारणी नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी शिवाय चिखलदरा येथील अधिकारी पदाची सूत्रे अशा एकूण पाच अधिकाऱ्याच्या खुर्च्या एकाच वेळी सांभाळणाऱ्या डॉक्टर मिताली सेठी यांनी धारणी येथील कोविड रुग्णालयाच्या रुग्णांचा वसासुद्धा हाती घेतलेला आहे. धारणी कोविड रुग्णालयामध्ये सध्या जे कोविडचे रुग्ण उपचार घेत आहेत त्यांच्यासाठी शिक्षक सहकारी संघटनेच्या माध्यमातून दररोज त्यांना फळे व उपहाराची व्यवस्था करण्यात येते. याच अनुषंगाने डॉक्टर मिताली सेठी दररोज सकाळी आपला काही वेळ या रुग्णसेवेमध्ये घालविताना दिसतात. कोविड रुग्णालयामध्ये जाऊन प्रत्येक रुग्णाची चौकशी करणे व त्याला आधार देणे हे कार्य त्या अविरतपणे करीत आहेत. याच अनुषंगाने विदर्भ न्यूजने त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. धारणी उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रेखा गजरलवार यांचे सहकार्य त्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये लाभत आहे. सध्या धारणी येथील कोविड रुग्णालयामध्ये बरेच कोरोनाचे रुग्ण दाखल होत असून त्यामुळे जिल्ह्यावरील भार हा बऱ्याचशा प्रमाणामध्ये कमी होताना दिसून येत आहे. डॉक्टर मिताली सेठी या देत असलेल्या या रुग्णसेवेबद्दल त्यांच्यावरती समाजाच्या सर्वच स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. विदर्भ न्यूजकरिता धारणी येथून तस्मीन शेख, जुगलकिशोर जयस्वाल व सुलेमान मेमन यांचा हा वृत्तांत.